सर, आज अंबड येथील कार्यालयात, महावितरणच्या कार्यालयात कार्यकारी अभियंता जालन्याचे सोमनाथ मठपती सर आले होते. त्यांच्याशी आम्ही झालेल्या प्रकरणामध्ये तौर प्रकरणाविषयी बोललो असता त्यांनी ती जे तक्रारदार आहे त्यांची एजन्सीच नसल्याचं सांगितलंय. तुम्ही एक जबाबदार संघटनेचे पदाधिकारी आहात म्हणून काय सांगाल आणि एक अभियंता म्हणून तुम्ही काय सांगाल?
सर नमस्कार, मी लक्ष्मण पुंडे, सहाय्यक अभियंता, अंबड शहर शाखा, महावितरण कंपनी, तसेच SEA संघटनेचा जालना जिल्हा सचिव आहे. आमच्या वरिष्ठांनी काय मत व्यक्त केलं याच्यावर मी काही भाष्य करणार नाही. तसेच कालच्या केस ही न्यायप्रविष्ट असल्या कारणाने त्यावरही माझं कुठलंही मत मी व्यक्त करणार नाही. परंतु एक गोष्ट मी आपणास विनम्रपणे लक्षात आणून देऊ इच्छितो की सब कॉन्ट्रॅक्टरची कुठलीही नोंद महावितरण कंपनीमध्ये नसते. नोंदणीकृत एजन्सी आणि सब कॉन्ट्रॅक्टर यांचा अंतर्गत जे काही ॲग्रीमेंट असेल त्याची कुठलीही नोंद महावितरण कंपनीकडे नसते. सब कॉन्ट्रॅक्टरने केलेल्या कामाची पेमेंट हे संबंधित एजन्सीनेच करायचे असते. सब कॉन्ट्रॅक्टच्या पेमेंटचा थेट संबंध महावितरणशी कसा येत नाही, एवढं मी आपणास विनम्रपणे लक्षात आणून देऊ इच्छितो. तसेच महावितरण कंपनीतील सर्व जनमित्र, यंत्रचालक, अभियंता बंधू यांना विनम्रपणे आवाहन करतो की आपण कुठल्याही सब कॉन्ट्रॅक्टर एजन्सीसोबत किंवा कुणासही कुठल्याही प्रकारचे आर्थिक व्यवहार करू नये.
सर, मला एक दुसरं सांगा बघ, या संदर्भात तुम्ही जर ह्या निमित्त सांगताय तर तुमचं महावितरणचे जबाबदार अधिकारी त्या प्रश्नासंदर्भात काही संबंध नसल्याचं पत्र वगैरे देणार आहात का? त्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार?
कालच्या घटनेची नोंद महाराष्ट्राचे SEA संघटनेचे आदरणीय सरचिटणीस संतोषरावजी खुमकर साहेब, मगर साहेब, अविनाश चव्हाण साहेब यांनी गांभीर्याने नोंद घेतलेली असून यानंतर कॉन्ट्रॅक्टरांचे जे काही प्रश्न असतील किंवा अभियंत्यांचे जे काही प्रश्न असतील यांच्यामध्ये सुसंवाद घडवून आणण्याची जबाबदारी घेत असून भविष्यात असं कुठलीही अप्रिय घटना घडू नये याचीही सखोल चर्चा संघटना पातळीवर असून यानंतर आम्ही आमच्या संघटनेमार्फत महाराष्ट्राचे अँटी करप्शनचे पोलीस महासंचालक आदरणीय नांगरे पाटील साहेब यांची प्रत्यक्ष भेट घेऊन अँटी करप्शनला प्राप्त झालेल्या तक्रारीची संपूर्णपणे निपक्षपातीपणे तक्रारीची खातरजमा केल्याशिवाय असा कुठलाही सापळा रचू नये अशा चुकीच्या सापळ्यामुळे एखाद्या अभियंत्याचं, जनमित्राचं, कुणाचंही आयुष्य उद्ध्वस्त होतं. याचा परिणाम त्याच्या वैयक्तिक जीवनावर, सामाजिक जीवनावरही खूप खोलवर जातो. या अशा प्रकारामुळे संबंधित अभियंत्याचं, कर्मचाऱ्याचं आयुष्य उद्ध्वस्तच होऊन जातं. त्यामुळं आम्ही अँटी करप्शन ब्युरोच्या जालनाचे प्रमुख, छत्रपती संभाजीनगरचे प्रमुख आणि महाराष्ट्राचे प्रमुख यांची प्रत्यक्ष भेट घेऊन आम्ही इथून पुढं आमच्या संदर्भानं कुठली जरी तक्रार आली तर त्याची तक्रारदाराकडून खात्री करून घेतल्याशिवाय, खात्री करून घ्यावी ही हात जोडून त्यांना आणि सगळ्यांना विनंती करणार आहे की आपल्या एका चुकीमुळं संबंधिताचं आयुष्य उद्ध्वस्त होतं, त्याचं सामाजिक सगळं शून्य होऊन जातं. तरी ही अशी विनंती आम्ही संघटना पातळीवर आणि अँटी करप्शन ब्युरोच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना, महावितरण कंपन्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना सुद्धा करणार आहोत. आम्ही आमच्या अधीक्षक अभियंता, मुख्य अभियंता, सहव्यवस्थापकीय अभियंता सर, व्यवस्थापकीय अभियंता साहेब यांची प्रत्यक्ष भेट घेणार आहोत.